या शंकरपाळ्या का? हा, शंकरपाळ्या. हे कसलं रव्याचं लाडू का? एवढंच झाले ना काय अजून? कशी उंदीर पकडले मांजरी आमच्या. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? I hope बरी असतील. तर चला गाईज, कवटा उखरले आणि ती खाऊन घेऊ. एक तर खाला मी. आता किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात होती. एक खाला आणि दूध तापवले मस्त. आता त्यांनी मी बोर्नव्हिटा पिल आणि यो आंबा गावले आमच्या बघा, मस्त आंबा गावले, त्याला धवले मस्त चकाचक आणि घेईल मी खाऊन आता आंबा. येस गाईज, चला कवटा जेव खाऊन उखरलेली आणि मस्त दूध पिऊ. हा, अंडी खाली मी. दूध पिऊ आता. आणि बदामा घेतल्या खायला. मस्त दूध पिऊ, बदामा घेतलं. आता माईक चार्जिंगला लावतो मी जरा. आज व्हिडिओ बनवायची वर्कआउटची, तर माईक चार्जिंगला लावतो. हे बघा गाईज, माईक आहे. हे बघा, याला आता चार्जिंगला लावू, व्हिडिओ शूट करायची आज. याला आता चार्जिंगला लावू, व्हिडिओ शूट करायची आज. दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता डाऊन आहे बॅटरी, लाल लाईट भेटली. ओके गाईज, मस्तपैकी आंबा खाऊन घेता आता. झालं सगळा खाऊन पिऊन, आता आंबाच खायचा राहिले. लसाच लागतं आज. मस्तपैकी आंबा खाऊन घेता जाता. आता व्हिडिओ शूट करायचे, जिमला जातो. ओके गाईज, मस्तपैकी आंबा खाऊन झालेला आहे आपला. आणि आता इकडं नलीवाले मावशीने करंजा करायला घेतल्या आणि शंकरपाळ्याची. या शंकरपाळ्या का? हा, शंकरपाळ्या. हे कसलं रव्याचं लाडू का? एवढंच झाले ना काय अजून? खाल्लं वाटतं. या शंकरपाळ्या काढायला घेतल्या मस्तपैकी. आणि हे लाडू का उंड करंजा. या गाईज, मस्तपैकी शंकरपाळ्या खायला. मस्त झाल्या, भज्यासारखे लागतात. गोड नाही पण. पण मस्तपैकी जेवायला बसले. 2 तास लागतात हिला जेवायला.
आणि इथं BTS army बसलेली आहे.
कोणी विचारलाच नव्हता ना पण.
मला सांगायचं होतं ना.
त्यावेळी कोणी विचारलंच नाही तर कशाला बोलतोस?
मला सांगायचं होतं त्यांना. ते कसं असं पण विचारत नाही, मी सांगतो त्यांना.
सांगायची काही गरज नसते.
अरे सांगायला लागतं साक्षी, इन्फॉर्मेशन द्यायला लागतं.
हा, मग झाली इन्फॉर्मेशन.
नाही थांब, BTSचा टी शर्ट दाखव.
या बघा, या बघा. बस, बस, घे.
ओके गाईज, मस्त. याला तर ओळखतच असाल तुम्ही. मस्त.
नाही ओळखत आम्ही.
नाही ओळखत? चड्डी घाला त्याची. आणि आणि प्रथा.
माया.
तुला यायचंय? ये, यायचंय, खरंच यायचंय. अगं बाई, BTS कडे नाही जायचं, ते तर ते असेच आहेत बाडोत्री.
आता बघा कसं असेल बघ कसं आता.
कसा नाही असत, असा चिवरल्यावर.
काय झालं तुझ्या ना?
कसा असेल
आता रडतं का बघ?
असा चिवरल्यावर काय अजून चिवर ना.
काय आम्ही चिवरू तुझा काय आहे? काय नाही, डोकं बाहुली तरी चांगली असते.
BTS BTS. मग काय चायनीज ए ती पण, तो पण बोलला चल निघ, पहिले फुर्सत में निकल.
बाबा बाबा फोनवर बी राहिला नाही मागं.
बरोबर ना, ही BTS आहे पार.
माझ्या जवळच राहत होते. जाऊ तो बरं जरा.
तो वैतागले, सांगत नाही तो.
हा, तो वैतागच नाही जा तू इथून जरा.
वैतागलाय तो. BTS BTS. तो वैतागले तरी पण का त्याला वैताग देतो? तो वैतागले तरी पण का वैताग देतो?
तुला काय होतं पण
मला त्रास होता आणि त्याला त्रास झाल्यावर तो बघ.
तुला असं मी केला.
तू नी पप्पी घेतली तेव्हा केला. अगं काय बोलतो चिवरत काय? तो बोलतो दात पण नाही घासलं, वास मारत.
ए, जाय.
बर म्हणून त्यांनी तसा केला. तो बघ माझ्याकडे बघतो उलट.
मग आम्ही काय करू?
दात तरी घासले ना का?
हो घातला.
तो बोलतो कसला दात घासले, फॉक्स स्प्रेचा वास येतो. हॅलो गाईज, ओके ओके. तर मित्रांनो आता चालले आहो मी जिममध्ये व्हिडिओ शूट करायला. त्या दिवशी व्हिडिओ शूट करायचे होते, यो भाई आला नाही. आज आले तर चालले आम्ही. स्टिंग पितो, वर्कआउट करतो, एनर्जीसाठी स्टिंग पितो, कॅफेन. चला गाईज, आता मस्त आम्ही निघतोय आणि वर्कआउटचे व्हिडिओ शूट करणार आहे. आणि तुम्हाला बघायचे असेल तर नक्की प्रणय पाटील फिटनेस चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. तर चला गाईज, आता निघतोय मी.
यस गाईज, आम्ही आता निघालो, मस्तपैकी जाणार आहे आम्ही. ये, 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 बाबा बाबा, टोकले असते. येस, आणि यो बघा, अग्रवाल कॉलेज घराच्या समोरच आहे, त्यामुळे आम्हाला जाम वेगवेगळे पाखरू बघायला भेटतात.
अरे, ही नॅचरल आईस्क्रीमची फर्स्ट कॉपी आहे, ओरिजिनल आहे.
नॅचरल आईस्क्रीम नाही ते, असंच आहे, डुप्लिकेट कॉपी आहेत ते. 17 साडे येतात. चला, मस्त हवा लागतो गाडीवर. वाव. ओके गाईज, आणि आता जिमला जायच्या आधी इकडे वळलो आम्ही जॉकी शोरूम मध्ये. जॉकीचाच येणार आहे.
हो.
ओके, तर आता इथे सँडो घ्यायला आलेलो आहे, because आपण नेलेल्या दोन त्या कुठं गायब झाल्या आणि काय भेटत नाही म्हणा. तर वर्कआउटला सँडो घातल्याशिवाय फील नाही, बॉडी दिसल्याशिवाय नाही रे. काली आहे माझ्याजवळ, ग्रे पण आहे माझ्याजवळ, भेटली तर ठीक.
साईज बरोबर आहे का?
साईज बरोबर असेल नसेल, बारकी दिली तरी चालेल. तर चांगली दुसरा कलर दे, काली आणि ग्रे सोडून मस्त झाकमाक चाकमाक.
मग हे घ्यायला लागेल ती पोपटी छत्री टाईप.
पोपटी नको, छपरी निब्बानत बी नको.
घे.
तर ओलिव मला पटला का?
ऑलिव्ह. रेड.
यो यो गिरेव चांगला दिसेल यो कमरून.
हा घे ना. ग्रेवर मरून पण चांगला दिसेल, हा पण चांगला दिसतोय ग्रेवर.
काल्यावर पण तो भारी दिसेल.
हा.
यो निओन कलर, निओन आहे का यो? काय blue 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 colour आहे गाईज, म्हणजे ब्ल्यू.
blue. घे ना, हा पण चांगला दिसेल, ब्लॅक वर भारी दिसेल.
असा एवढा पण गावठी बोलता म्हणजे काय येत नाही आम्हाला, असं नका समजू हा का. गावठी बोलता आम्ही लॉग मध्ये.
एक काम कर ना, हे तिन्ही घे ना.
तिन्ही कशाला?
चांगले दिसतात तिन्ही.
पैसे नाही येत, पैसे नाही. तुम्ही व्हिडिओ लाईक नाही करीत, बघत नाही, तेव्हा पैसे येतील, तेव्हा मी 4 घेईन, 5 घेईन, 10 घेईन डायरेक्ट.
कितीला आहे?
यो घेऊ का ओलिव घेऊ का?
याचा प्राइस नाही.
ही कुठली साईज आहे?
हा घे ऑलिव्ह आणि ब्लॅक बघ मग.
बोल का म्हणा चांगला.
हो, 80 85 आहे.
ही जरा साईज म्हणा खोलून दाखव म्हणा, बघून दे.
हे ब्लॅक सेम आहे ना?
ही खोलून दाखव, सेम नको, नंतर साईजचा लफडा नको, नंतर घातल्यावर एकदा धावल्यावर व्हायचा पर्कल.
हे बघ, हे 80.
बरं आहे. याच्या बारकी आहे का एक?
हे सगळ्यात बारीक साईज आहे, ह्याच्यापेक्षा बारीक नाही आहे.
हो, होणार नाही का म्हणा?
हे तुम्हाला हे बघा ना, स्ट्रेचेबल आहे पूर्ण.
चालेल, चला काय जी घेऊन तरी जरा वेगळीच वाटतं म्हणा.
हे तुम्हाला बरोबर आहे.
तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता प्रणय पाटील फिटनेस, आणि जाऊन सबस्क्राईब पण करू शकता, काय हरकत नाही केलं तरी आमची. तर चला गाईज, ही घेऊन टाकू आता, मी निघूया. ओके गाईज, शॉपिंग लय केलेली आम्ही, जाम शॉपिंग केली, ठेवायला जागा नाही. चला मस्त जाऊ आता वर्कआउट करू. आणि तुम्ही पण जाऊन व्हिजिट करा आपल्या चॅनलला प्रणय पाटील फिटनेस. आवडलं तर नक्की लाईक करा, आणि बॉडी आवडली तरी लाईक करा, आणि सबस्क्राईब पण करा गाईज प्लीज. पाया पडतो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, प्रेम द्या. आणि चला आम्ही निघतो आता, शोरमा खाणार आहोत आम्ही आज. बॉडी बनवायची शोरमा जिम सुटल्यावर, सॉरी पण आता नाही, जिम सुटल्या म्हणजे वर्कआउट झाल्यावर शोरमा खाणार आहोत. ओके गाईज, आम्ही पोहोचलेलो मस्तपैकी जिम मध्ये आणि मस्त गाणी लावतो आता, कचकी गाणी लावतो, माझा गाणी लावतो, तुम्हाला दाखवतो.
अरे लाग रे बाबा, अरे लाग रे बाबा. ओके गाईज, तर चला आता मस्त वर्कआउट करून घेऊ या गाईज. आणि आम्ही फुल सेटअप आणलेला आहे, माईक बीक आणलेला आहे, दाखवतो तुम्हाला आता. माईक आमचा डिकीतच राहिला वाटतं माईक. अच्छा, <laughs> कळच की आता परत जायला लागेल. आणि आम्ही आता मस्तपैकी घालून घेतो. तुम्ही बघितलं असेल कशी आणली सँडो चड्डी. ओके, चालेल ना पण टी शर्ट शिवायला लागेल एक जालीचा मस्त नाचायला. कचकी वास बेकार येते रे.
नवीन आहे ना.
लय असं वाटतं पामले काहीतरी. ओके, दाखवतो तुम्हाला मी. अल्टरनेट मारायचे, होल्ड करून मारायचे. पूर्ण वरती घेऊन सोडायचे. फुल मसल कॉन्ट्रॅक्ट करायचे आहे. चालू आहे. ओके गाईस, झालेला आहे वर्कआउट आणि आंबोशी खाल्लेली मी मस्त आंब्याची. आणि चला काय निघूया आता घरच्या घरी. रेसिंग बघा, ही रेसिंग बघा, मस्त सायलेन्सर लावले रे यांनी, यांनी हो यांनी लावले, ती बाटली घुसवले. चला गाईज निघूया. व्हिडिओ शूटिंग झालेली आहे ट्रायसेप बायसेपची. आणि गाईज जाऊन चेक करा व्हिडिओ, प्रणय पाटील फिटनेस चॅनलवर व्हिडिओ जाऊन नक्की चेक करा. आवडली तर कमेंट द्या. चला गाईज बाय. आणि प्रेम तर पाहिजेच तुमचा, तुमच्या प्रेमाशिवाय काहीच नाही गाईज. हा बघू सायलेन्सर, सायलेन्सर बघू त्या गाडीचा. सायलेन्सर बघ. उरो ना गाडी उरत आहे तुला सायकल, तुला येतं उरता बघू दाखव. ओके गाईज चलो निघूया.
ओके गाईज, दाताना आराखले चिकन आणि आलेलो आहे जिम करून निघला. ओके गाईज, आलेलो आहे आता जिम करून शोरमा खायला. आणि जित्याचा आज उपास आहे, त्यामुळे जितेश पाटील खाऊ शकत नाही आणि आम्ही दोघं शोरमा खातोय. जितेश पाटीलसाठी व्हेज मोमोज सांगितलेले आहेत आणि आमच्यासाठी चिकन मोमोज सांगितलेले आहेत. तर चला, लवकरच येतील, तोपर्यंत मला काय कंट्रोल होणार नाही, मी जाता
माझं तर संपर्क मामा.
तर आपल्या वाटतात. ओके गाईज, मोमोज पण आलेले आहेत आमचे आणि इकडे व्हेज मोमोज बघू शकता तुम्ही.
मोमोजचा कलर दाखव ना व्हेजचा.
हां, व्हेज मोमोजचा कलर दाखव, हिरवा. तुम्हाला ती बाटली घ्या, तोंड लावले मी. ती बॉटल सोड ना, बस झाला ना आता काय आकार. हे गाईज बघा, इकडं कशी उंदीर पकडले मांजरी आमच्या. दोन मांजरी आहेत आमच्या इथं.
तो का
कधी बसा खेळतं. इकडे इकडे दाखव, सोड खाली.
बरोबर.
आता सोडीला परत सोडीला आता.
हीच तर मी मजा आहे. नाही तुम्ही व्हिडिओ घ्यायला लागलो मजा आहे. तर माझं मी उंदराचा हाल करायला लावलाय.
अरे देवा, सुटली वाटतं. आहे आहे.
या या, मारला रे मारला.
अरे
मतलब मारूंगा भी छोड़ूंगा भी नहीं, यही बात चालू है ना. हाँ देख, मरने भी नहीं दूंगा, जीने भी नहीं दूंगा, हीच भाषा चालू आहे त्याची. पण काय बघतेस, कितीला मारला त्यांनी बघ ना, आहे ना, फुल टाइमपास चालू आहे तिचा कस्टमर पेक्षा.
आता ही झालं.
नाही नाही, ही डरपोक आहे,
ही ही पका आलशी हो रे तो.
एक नंबर आलशी आहे. ती गावठी आहे.
दोघी सेम आहेत, बहिणीशी आहेत, सख्या बहिणीशी आहेत दोघी.
हा, मला नाही वाटत, पण ही मोठी का ती बारकी?
हा, पहिले ही दोघी एकत्रच. पहिले ही आणली ती आपण, त्याच्यानंतर ही आणले.
हा.
ओके गाईज, आणि आलेलो आहे मस्तपैकी आता हॉटेलवर. जेवणाचा वेळ झालेला आहे आणि जेवण करायला घेतलेलं आहे गाईज. तर दाखवतो तुम्हाला काय काय घेतलेलं आहे. तुम्ही तर मला राक्षसच बोलाल आता.
कधी माझी डाईट ऑन होतं, कधी ऑफ होतं, काय मनात समज नाही. हॉटेलवर असल्यावर काहीच माझी डाईट कवा कंटिन्यू चालू नाही. ही काय आहे काय माहिती नाही मला. मच्छी कुठली आहे दादा ही? वाव आहे. हे चिकन मसाला सुखा आहे आणि गावठी आहे चिकन आणि हफरा आहे डबल पलटी. आणि इकडे पण दादानी पण जेवायला घेतलेलं आहे. आणि दादाचा आमरस, सोमरस दादानी लपवलेला आहे <laughs> आणि गिलास पण लपवलेला आहे. तर आता त्यांचा सोमरसचा प्रोग्राम चालू होणार आहे आपली व्हिडिओ बंद झाल्यावर. तर चला गाईज, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर तर पाहिजेच. आणि गाईज, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय आवडतं काय नाही आवडतं ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत के लिए टाटा बाय बाय, फिर मिलेंगे ब्रेक के बाद. I love you guys.